शेड आहे तिथं उभा राहिला.
चला यार, मला जायचं.
नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. दोन टप्प्यामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली आहे. तिसरी मतदान प्रक्रिया सात मे रोजी पार पडणार आहे. त्याचबरोबर बीड बीड जिल्ह्याचं जी मतदान प्रक्रिया आहे ती चौथ्या टप्प्यामध्ये मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या ठिकाणी जे लोकसभेचे जे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माझ्याबरोबर आहेत bajrang bappa sonawane. बाप्पा, काय सांगता येईल की निवडणूक कशा पद्धतीने चालू आहे? लोकांचा प्रतिसाद पाहता जनतेमध्ये मोठा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय, काय वाटतंय, काय सांगता?
बीड जिल्ह्यातल्या जनतेने यावेळेस निवडणूक हातात घेतलेली आहे. बीड जिल्ह्यातल्या पूर्ण जनतेने ही निवडणूक हातात घेऊन बीड जिल्ह्यातल्या जनतेने असं ठरवलेलं आहे की आता बजरंग सोनवणे यांना आम्हाला बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून बघायचं.
बाप्पा, राज्य एक बीड जिल्ह्यामध्ये एकूणच जातीचं राजकारण आपण पाहतो. अनेक लोक एकमेकाच्या आपण सोशल मीडियावर पाहतो, एकमेकाच्या जाती सुद्धा काढल्या जातात, काय वाटतं?
कुणी काही जातीपातीवर राजकारण होत नाही, आम्ही ते करत नाही. कोण करते त्यांना ते विचारलं पाहिजे, कारण आम्ही आमच्या कुठल्याही मनोगतामध्ये कुठल्याही बोलण्यामध्ये जात हा शब्द आलेला नाहीये आणि येणारही नाही.
गेली पंचवार्षिकला तुम्ही जवळपास पाच लाखाच्या पुढे मतदान घेतलं होतं, आता यावेळेस कसं असेल?
यावेळेस बीड जिल्ह्याचा खासदार होण्यासाठी जेवढे मतं लागतील तेवढे मला पडणार.
बाप्पा, महत्वाचा प्रश्न म्हणजे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फुटीचं राजकारण झालं, यामध्ये आपण सुद्धा त्याला साक्षीदार होता. याच्यामध्ये तुम्ही शरद पवार गटाकडून तुतारी तुतारीवर लढताय, मोठ्या प्रमाणामध्ये तुमचा प्रतिसाद मिळतोय, काय वाटतंय जनता जनतेचा प्रतिसाद कसा आहे?
आपण सर्वजण उघड्या डोळ्याने सर्व जनता बघते आणि आपले सर्व मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला जे काय मला विचारत त्याच्यातच तुम्ही उत्तर देताय की जनतेचा प्रतिसाद मिळतोय. जनतेचा प्रतिसाद मिळतोय म्हणल्यावर काय निकाल लागणार आहे, काय होणार आहे तुम्हाला कळतंय. जनतेचा प्रतिसाद
एकीकडे महबूब शेख म्हणाले की दो दोन दोन कारखाने काढलेले बरे, आणि एकीकडे दोन दोन फुटाणे काढण्यापेक्षा, काय वाटतं?
हा त्यांनी काय म्हणले ते त्यांनाच विचारलं पाहिजे, पण मी दोन कारखाने चालवतो.
दोन्ही कारखाने कशा पद्धतीने हे निवडणुकीचं जे वातावरण आहे ते होत आहे आणि राज्यामध्ये हे निवडणुकीचं तुम्ही नेमका अजेंडा नेमका काय आहे, कसा असणार आहे, तरुणांना बीड जिल्ह्यामध्ये जे विकासाच्या बाबतीत कसा असणार आहे?
बीड जिल्हा असो की कुठलीही निवडणूक असो, विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे आणि पुढचं विजन तुमचं निवडून आल्यानंतर काय केलं याच्यावर व्हायला पाहिजे. तसं आपल्याकडे दुर्दैवानं बीड जिल्ह्यात होत नाही. बीड जिल्ह्यात वेगळ्याच मुद्द्यावर भावनिक केलं जातं, जातीपातीचा विषय केला जातो. पण माझं म्हणणं असं आहे की ही निवडणूक विकासावर घ्या. तुम्ही दहा वर्षात काय काम केले त्याचा आज ही लेखाजोखा द्या आणि पुढे पाच वर्षे काय करणार ते द्या. आता मी काय सरकारमध्ये नाही किंवा मी काय कुठला अगोदरचा लोकप्रतिनिधी नाही आहे, त्याच्यामुळे मी काय केलं याचा लेखाजोखा देणं ही माझी जबाबदारी आजच्या दृष्टीने येणार नाही की लोकप्रतिनिधी म्हणून मी एक इथला एक घटक म्हणून या जिल्ह्याचा म्हणून मी सांगितलं पाहिजे ते सांगितलं. आणि परत निवडून आल्यानंतर काय केलं याचं सांगायचं तर मी बीड जिल्ह्यामध्ये माझ्या बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेचं दरडोई उत्पन्न कसं वाढेल याच्यासाठीचं सर्व काम करणार.
बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी एम I D C जागा आरक्षित केली आहे. बीड शहर सोडता काही ठिकाणी एम I D C तिथं कारखाने सुद्धा उपलब्ध नाही. सात सात आठ आठ वर्ष झालं त्या ठिकाणी एम I D C जागा आरक्षित करून एकही उद्योग नाही. काय वाटतं?
तुम्ही ह्याचं उत्तर तुम्ही सत्ताधाऱ्यांना विचारा ना, ते मला विचारून काय?
तुम्ही कशा पद्धतीने यासाठी काम करणार आहात?
नाही, मी निवडून आल्यानंतर काय करणार याचं प्लॅनिंग मी तुम्हाला निवडून आल्यावर सांगेन.
न- नक्कीच बजरंग सोनवणे आपल्या बरोबर होते आणि महत्वाचा विषय म्हणजे की निवडून आल्यानंतर मी याच्यासाठी हे उत्तर देईन आणि शंभर टक्के मी निवडून येणारच असं त्यांचं मत आहे. हरिदास तावरे, Max Maharashtra, Beed.